फार फार वर्षांपूर्वी महाराष्ट्राच्या विदर्भ प्रांतात चंद्रपूर जिल्ह्यातील चांदूर नावाच्या एका छोट्याशा गावात एक महान योगी राहत होते. त्यांचे नाव होते चांगदेव. त्यांचा जन्म बाराव्या शतकात झाला असे मानले जाते, पण त्यांची नेमकी जन्मतारीख आणि ठिकाण आजही एका रहस्याच्या पडद्याआड आहे. लहानपणापासूनच चांगदेव अत्यंत आध्यात्मिक वृत्तीचे होते. त्यांनी योगमार्गाचा स्वीकार केला आणि कठोर तपश्चर्या सुरू केली. चांगदेव हे हटयोगाचे सिद्धहस्त साधक होते. त्यांनी अनेक वर्ष घनघोर तपश्चर्या केली आणि त्यातून त्यांना अनेक अलौकिक सिद्धी प्राप्त झाल्या. त्यांच्या योगशक्तीचा महिमा इतका होता की त्यांना तेराशे वर्षे जगण्याचे वरदान मिळाले होते, अशी आख्यायिका आहे. त्यांच्या सामर्थ्याची कल्पना अशी दिली जाते की ते चक्क वाघावर स्वार होऊन फिरत असत आणि त्यांच्या हातात नेहमी एक विषारी साप खेळत असे, जो त्यांच्या आज्ञेत राहत असे. त्यांच्या या अद्भुत रूपाने लोक भयभीत होत असत आणि त्यांचा आदर करत असत. या अलौकिक सामर्थ्यामुळे चांगदेवांच्या मनात हळूहळू अहंकार वाढत गेला. त्यांना वाटू लागले की त्यांच्या इतका मोठा योगी या भूतलावर कोणीच नाही. त्यांची कीर्ती सर्वदूर पसरली होती, पण त्याचबरोबर त्यांच्या मनातील हा अहंकारही वाढत चालला होता. एके दिवशी चांगदेवांच्या कानावर एका चमत्कारिक घटनेची बातमी आली. पैठणजवळ आळंदी नावाच्या छोट्याशा गावात एक लहान मुलगा राहत होता. त्याचे नाव ज्ञानेश्वर. ज्ञानेश्वर अजून लहान असले तरी त्यांच्या ज्ञानाची आणि आध्यात्मिक सामर्थ्याची चर्चा सर्वत्र पसरली होती. लोक म्हणत होते की हा मुलगा साक्षात विष्णूचा अवतार आहे आणि त्याने गीतेवर एक अप्रतिम भाष्य ज्ञानेश्वरी लिहिले आहे. चांगदेवांना हे ऐकून आश्चर्य वाटले. इतका लहान मुलगा आणि इतके मोठे ज्ञान! त्यांना ज्ञानेश्वरांना भेटण्याची उत्सुकता लागली, पण त्यांच्या मनात एक प्रकारची स्पर्धा आणि स्वतःचे श्रेष्ठत्व सिद्ध करण्याची भावना होती. त्यांनी विचार केला, मी जाऊन त्या लहान मुलाला दाखवतो की खरा योगी कोण आहे. आपला वाघ आणि विषारी साप घेऊन चांगदेव महाराजांनी आळंदीकडे प्रस्थान केले. गावात पोहोचल्यावर त्यांना दिसले की ज्ञानेश्वर आपल्या भावंडांसह मुक्ताई, निवृत्तीनाथ आणि सोपानदेव एका जुन्या पडक्या भिंतीवर बसून बोलत आहेत. चांगदेव मोठ्या ऐटीत आपल्या योग सामर्थ्याचे प्रदर्शन करत वाघावर बसून आणि साप हातात घेऊन त्यांच्यासमोर येऊन थांबले. त्यांच्या मनात होते की हे पाहून ज्ञानेश्वर आणि त्यांचे भावंड थक्क होतील, पण झाले भलतेच. ज्ञानेश्वरांनी चांगदेवांकडे पाहिले आणि स्मितहास्य केले. त्यांना चांगदेवांच्या मनातील अहंकार क्षणात जाणवला. ज्ञानेश्वरांनी आपल्या लहान बहीण मुक्ताईकडे पाहिले आणि म्हणाले, मुक्ताई, आपल्या पाहुण्यांना उभे कशाला ठेवले आहेस? त्यांनाही बसायला सांग ना. आणि मग ज्ञानेश्वरांनी त्या निर्जीव भिंतीकडे पाहिले आणि मोठ्या शांत स्वरात आज्ञा केली, अरे भिंती, तू चालत जाऊन चांगदेव महाराजांचे स्वागत कर आणि त्यांना इथे घेऊन ये. आणि आश्चर्य, ज्ञानेश्वरांच्या शब्दानुसार ती निर्जीव भिंत हळूहळू सरकू लागली आणि चांगदेवांच्या दिशेने चालू लागली. हे पाहून चांगदेवांच्या पायाखालची जमीनच सरकली. त्यांनी त्यांच्या डोळ्यांवर विश्वास बसेना. ज्या योगशक्तीचा त्यांना अभिमान होता ती एका लहान मुलाच्या एका शब्दापुढे फिक्की पडली होती.
त्यांना क्षणार्धात आपल्या अहंकाराची जाणीव झाली. ज्या निर्जीव भिंतीला ते कधी चालवू शकले नसते, ती भिंत ज्ञानेश्वरांच्या एका शब्दाने चालू लागली होती. चांगदेवांचा अहंकार क्षणार्धात गळून पडला. त्यांना ज्ञानेश्वरांचे खरे सामर्थ्य आणि त्यांची नम्रता दिसली. त्यांना कळून चुकले की खरा योगी तो नाही जो सिद्धींचे प्रदर्शन करतो, तर तो आहे जो आत्मज्ञानाने परिपूर्ण असतो. त्यांनी त्वरित आपल्या वाघावरून खाली उतरले आणि ज्ञानेश्वर, मुक्ताई, निवृत्तीनाथ आणि सोपानदेव यांच्यासमोर नतमस्तक झाले. त्यांनी ज्ञानेश्वर महाराजांची क्षमा मागितली आणि त्यांना आपला गुरु म्हणून स्वीकारण्याची विनंती केली. ज्ञानेश्वर महाराजांनी चांगदेवांना मोठ्या प्रेमाने स्वीकारले आणि त्यांना आध्यात्मिक ज्ञान दिले. चांगदेवांनी आपले सर्व अहंकार सोडून दिले आणि ज्ञानेश्वरांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी भक्ती मार्गाचा स्वीकार केला. या घटनेनंतर चांगदेवांनी ज्ञानेश्वर महाराजांच्या गौरवार्थ एक अप्रतिम ग्रंथ लिहिला. त्याचे नाव चांगदेव पासष्टी. या ग्रंथात पासष्ट ओव्या आहेत, ज्यात त्यांनी ज्ञानेश्वरांचे महात्म्य, त्यांची कृपा आणि आध्यात्मिक उपदेश अत्यंत सुंदर शब्दात मांडले आहेत. हा ग्रंथ वारकरी संप्रदायात आजही अत्यंत आदराने वाचला जातो. त्यानंतर चांगदेव महाराजांनी आपले उर्वरित आयुष्य ज्ञानेश्वर महाराजांच्या शिकवणीनुसार व्यतीत केले. त्यांनी वारकरी संप्रदायाचा प्रसार केला आणि लोकांना भक्तिमार्गाचे महत्त्व पटवून दिले. त्यांचा अहंकार गळून पडल्यानंतर ते खऱ्या अर्थाने एक महान संत बनले. आजही त्यांची कथा, त्यांचे परिवर्तन आणि त्यांची चांगदेव पासष्टी लोकांना नम्रता, भक्ती आणि खरे ज्ञानाचे महत्त्व शिकवते. चांगदेव महाराज हे महाराष्ट्राच्या संत परंपरेतील एक तेजस्वी तारा बनले, ज्यांनी योगशक्ती आणि अहंकाराचा त्याग करून भक्तीचा स्वीकार केला.